कोल्हापुरातील बालकल्याण संकुल निराधार आणि अनाथ मुलांसाठी आधारवड ठरलेलं हे संकुल आज एक आनंदी आणि भावनिक क्षणांचं साक्षीदार ठरलं. या संकुलात वाढलेल्या मुलींच्या आयुष्याला नवं वळण देणारा 75वा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोल्हापुरातील बालकल्याण संकुलामध्ये अमृत महोत्सवी म्हणजेच 75वा विवाह सोहळा पार पडला. या संकुलात वाढलेल्या पूजा हिचा खानापूर इथल्या विश्वजित पुजारी यांच्याशी मंगल विवाह झाला. यापूर्वी या संकुलातून 74 मुलींचे विवाह सोहळे यशस्वीपणे पार पडले असून आजचा सोहळा एक विशेष टप्पा ठरला. पोलीस बँडच्या मंगलधून, आवळे बंधूंच्या हलगीचा निनाद आणि बालचमूच्या नृत्यानं विवाहस्थळ आनंदानं गजबजून गेलं. शिल्पा पाटील आणि पत्रकार विश्वास पाटील यांनी कन्यादानाची जबाबदारी पार पाडली. नवदाम्पत्याला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, VB Patil, महिला आणि बाल विकास अधिकारी सुहास वाईंगडे, ऑस्ट्रेलियाहून आलेल्या स्मिता पाटील, पद्मजा तिवले, व्यंकप्पा भोसले, सुनील कुमार लवटे यांच्यासह मोठ्या संख्येने कोल्हापूरकर उपस्थित होते. निराधार मुलांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण निर्माण करणारा हा सोहळा समाजातील माणुसकीचं दर्शन घडवणारा ठरला.